स्वाती, कुठे चाललीस?
हां, मी ना मार्केटला जाते.
बाहेर खूप पाऊस आहे, छत्री घेऊन जा.
हो, पाऊस आहे, पाऊस आहे, जाते हा छत्री घेऊन.
स्वाती, तू तर छत्री घेऊन गेली होतीस, मग भिजलीस कशी?
पावसाने.
अगं मग छत्री उघडलीस की नाही?
नाही.
पण का?
तुम्हीच तर सांगितलं होतं छत्री घेऊन जा, पण छत्री पावसात उघड हे कुठे सांगितलं होतं तुम्ही?
हा,
तुमच्यामुळे मी पावसात भिजले. तुम्ही मला सांगितलं असतं छत्री पावसात उघड, तर मी छत्री पावसात उघडली असती. आता तुम्हीच मला म्हणाल मूर्ख आहेस, बावळट आहेस, एवढं पण नाही तुला समजत. यापुढे तरी नीट मला सांगत जा.
ही कुठून भेटली ही मूर्ख बाई?
मम्मी, बाहेर पाऊस पडतोय.
पाऊस पडते मग काय झालं?
अरे कपडे भिजतायत.
कपडे भिजतायत.
जय, तुझी मम्मी ना खरंच मूर्ख आहे.
हो बाप्पा.
हे बघा, मी छत्री पकडली, आता कपडे नाही भिजणार.
अगं मूर्ख, ही कधीच नाही सुधारणार.
आता काय माझं चुकलं? मागे छत्री उघडली नव्हती तरी पण मी मूर्ख, आता छत्री उघडली तरी पण मी मूर्ख. तुम्हीच सांगा फ्रेंड, मी मूर्ख आहे का?
अरे मी छत्रीच विसरले. मी एक काम करते, या काकींकडूनच मागते. काकी, मला तुमची छत्री देताय का?
छत्री? हां हां देते. हां, पण छत्री छोटी देऊ की मोठी देऊ?
छोटीच द्या.
हां, छत्री उघडून देऊ की बंद देऊ?
बंदच करून द्या.
पण तुझी छत्री कुठे गेली?
अहो वाऱ्याने तुटली.
छत्री तर पावसात उघडायची असते ना, वाऱ्यात नाही. तू वाऱ्यात कशाला उघडलीस? बोल बोल ना, तू गप्प कशा राहिलीस?
अहो तुटली छत्री. यापुढे मी छत्री पावसात पण नाही उघडणार आणि वाऱ्यात पण नाही उघडणार. मला तुमची छत्रीच नको, चालले मी.
तर मित्रांनो, आता तुम्हीच कमेंट करून सांगा, आता मी मूर्ख आहे का?